आज आमच्या गावामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. ते सर्व शक्य झालं उमेद अभियानामुळे. तर सर्व एवढ्या महिला एकत्र येणं शक्य होत नव्हतं, पण आज हे शक्य झालं उमेद अभियानामुळे. तर यांना सर्व बायांना उमेद मिळालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आज आमच्या गावामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा साजरा झाला.
आणि हा गट असा आहे की महिला एकत्र यावा आणि एकत्र येऊन त्यांनी काहीतरी आपली उमेद जागून द्या, पहिचान करून द्या, असं माझं मत आहे. पण खरोखर
फक्त सी आर पी ताई आपल्या मीराताई अरबट यांच्यामुळे आहे.
पैशाला किती वाटा असतात, पण ह्या आज तुम्ही त्याच्यात गेल्यामुळे पैसा कुठे जातो आणि काय कसा वापरावा ते पण तुम्हाला समजायला लागलं. त्यामुळे मग भांडणंही बरेच घरातले कमी झाले असतील.
दारी होता वटा, वट्यावर होती मिरची, विनोदरावात परशा, मियाताई चर्ची.
द्वारकेत कृष्ण, कृष्ण अयोध्येत राम, प्रमोद पाटलाचे चरण हेच माझे चारीधाम.
काचाच्या भरणीत कारल्याच्या बिया, गजाननरावने पिक्चर दाखवला, हम मैंने प्यार किया.
कुटकुट कुटीत लंगाजडे मुठीत जायफळ वटीत चिकन सुपारी पानाचा इडा, जगदे पाटलाच नाव होतं जन्माचा जोडा.
दारी होती अंगण, अंगणात होती तुळस, तुळशीला घालत होती पाणी, पहिले होती आई बापाची राणी, आता होती विकी पाटलांची राणी.
नदीच्या किनारी कृष्ण वाजवत होता बासरी, अरुण पाटलाचं नाव घेतो मी सुखी आहे सासरी.
सुखी आहे.
उभी राहते माडीवर, उजीळ पडते साडीवर, संदीपराव फिरवता मला शाईन गाडीवर.
कुंकू लिहिते हळद लिहिते त्याच्या खाली शून्य, अशोकरावांचं नाव घेते हेच माझे पुण्य.
काशी केली मथुरा केली केले चारी धाम, दिनकरराव दिसतात जसे अयोध्येचे राम.
राम लक्ष्मण सीता तिन्ही मूर्ती साक्षात, राजूरावांचं नाव घेते नीट ठेवा लक्षात.
पाटार पाट पाटार अळणी ताट, अळणी ताटार केसरी भात, भातार अळलं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. तुकाराम गेले पंढरीला, तिकून आणला हिरवा चुडा. सासूबाई म्हणतात मला मला, ननद म्हणते मला मला, मी म्हणतो मला मला. तुकाराम म्हणतात राणी समजत नाही काय तुला, उद्या जाऊ पंढरीला.
बसेला चौकीच्या मेळ्यात नजर गेली तळ्यात, सोन्याचा चंद्रहार आत्याबाईच्या गळ्यात, आत्याबाईच्या पोटी जन्मिले हिरे, सोन्याच्या मंदिरी मोत्याचे तुरे, पुजली तुळस, तुळशी आता खामीला, आंबा पिकेला, पार गडीला, पार गाची सोय का, आईबापाची सोय का, शानपणा किती, बत्तीस गाचा कारभार हाती, नदी किनारी होती बोर, किसनरावची आणि हवी चंद्राची कोर.
पोर.
आडपायात आडफाड रामपायात झाड, पंढरपूरचा कर्तव्य, चांदी चौप सोन्यास काळ, उघडून पाहतो त्यात का पोरी, सारंगी भात, सारंगी भातात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, राहिले शिरबंदी वाडा,
कमरेत गोप चांदीचा झोप चालली ठसून मल्याला हसू हसली गाला तो आम्हाला कोणचा मामाला अखमचा अखमची उस्ती दखमची उस्ती पिढ्यावर लुगडं नेसती रुई फुलकाट बुड्याले पुसतो देऊळघाट देऊळघाट चाडकित्ता ढोंबरी सुपारी चांदण्याची ज्ञानेश्वरी डब्बी कोकणात गाडी उभी कोकणात झालं चूर दोन नद्या बाळापूर बाळापूरचा पेठा खामगावले पाण्याचा तोटा हिंदीशाही तोडे त्याले फुटला फासा कमानी दरवाजा त्यावर बसला बगडा श्रीकृष्ण पाटलात नाव घेतो दिवस गेला सगळा.
मस्त दिवस गेला.
तोडे नको नथ नको नको मला सरी, उल्हास पाटलाच्या जीवनासाठी काळी पोत बरी.
समुद्राच्या काठी राधाकृष्णाचा खेळ, तुळशीरामचं नाव घेतो संध्याकाळची वेळ.
आडभीत काळभीत, काळभीतीला कनोळा, कनोळ्यात होता अडकित्ता, अडकित्त्याला हिरे मोती जोडले, आत्याबाईच्या पोटचे ननदबाईच्या पाठचे, तरी शिवशंकर पाटील वंदनाच्या हातचे.
राम निघले वनाला, सीतेला मुडला काटा, सारंग पाटलाच्या नावासाठी देराणीचा आग्रह मोठा.
राजहंस पक्षाचे गुंज गुंज डोळे, भीमराव पाटलाच नाव माझ्या हृदयात खेळे.
आंब्याच्या झाडावर कोकिळा लावतो सूर, राजेशरावांच्या जीवनात जीवनात राहो सुखाचा पूर.
बाटाची चप्पल पायात दाटे, वसुदेवने पिक्चर दाखवला फुलावर काटे.
नाव माझं मीरा, गाव माझं सावडी, तालुका माझा संग्रामपूर, महाराष्ट्र आहे माझा स्टेट आणि जानराव पाटलाचं नाव घेते. सर्व महिलांचा जर मला असला सपोर्ट तर बचत गटात काम करताना मला येते interest.
One bottle two glass, सचिनरावमुळे झाली मी फर्स्ट क्लास.
खनखन कुदई मनमन माती, पोतारल्या भीती उबरले खांब, आत्याबाईच्या पोटी जन्मिल राम, रामाच्या हाती चन्नाची वाटी, माझे पती पुण्याला जाती, पुण्याचे पानं शंभर खाती, शंभर पानाले लावला चुना, नाव कोण घेते एक भिवट्याची लेक, नाव कोण घेते काशी बोरशाची भासी, नाव कोण घेते कुन पुंड्याची सून, नाव कोण घेते तानी तर शामरावजीची राणी.